आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि अखिल भारतीय मराठी परिषदेचे अध्यक्ष आदरणीय doctor Ravindra Shobhane sir, father Ashish Rodrigues sir, आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री अँड्रू कोलासो सर आणि डिंपल पब्लिकेशनचे सर्वेसर्वा आणि साहित्य जल्लोष प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष अशोक मुळे सर, विश्वस्त अजीव पाटील सर, उपाध्यक्षा सिसिलिया करवालो मॅडम आणि सगळे महानगरपालिकेचे अधिकारी, प्रवीण शेट्टी सर आणि इथे उपस्थित खाली प्रेक्षकांमध्ये बसलेले सर्व मान्यवर, माझे सहकारी आणि वसईच्या, मी बघितलं इथे सगळे आता बसले होते, वसईचे सर्व माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या मराठी भाषेला इतक्या वर्षांच्या संघर्षानंतर अंतिमतः अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. ही आपल्या सगळ्यांसाठीच, महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणि एक मराठी म्हणून आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि तोच अभिजात मराठीचा दर्जा मिळालेला आपण वसई म्हणून सगळेजण एकत्र येऊन, सगळ्या पक्षाचे, सगळे साहित्यिक, सगळ्या क्षेत्रातली लोक एकत्र येऊन हा अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळालेला आहे, तो जो साजरा करतोय आपण उत्साह, तो मला असं वाटतं खूप वाखणण्याजोगा आहे. आणि त्यासाठी मी साहित्य जल्लोष प्रतिष्ठानची खूप आभारी आहे की त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. सगळ्या पदाधिकाऱ्यांची आभारी आहे. आपल्या महाराष्ट्राला संतांची परंपरा लाभलेली आहे. संत ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव यांनी त्यांच्या वाणीमधनं, त्यांच्या रचनांमधनं फक्त धर्माचा प्रचार केला नाही, तर जनजागृती करून समाज परिवर्तनाचा पायंडा ठेवला आणि मानव कल्याणाचा, विश्व कल्याणाचा संदेश त्यांनी आपल्या रचनांमधनं दिलाय. आणि खरी मराठीची ओळख, खरी महाराष्ट्राची ओळख ही आपल्याला ह्या संत परंपरेमधनंच दिसून येते.
आज आपण ग्रंथदिंडी केली, ज्ञानेश्वरांची दिंडी केली, तर ह्या दिंडीचा उद्देशही हाच आहे की ही आपली परंपरा आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावी. पुढच्या पिढीने सुद्धा ज्ञानेश्वरांनी, तुकारामांनी, नामदेवांनी जे संदेश आपल्याला दिले ते संदेश पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावे. विश्वकल्याणाचा जो संदेश त्यांनी दिलेला आहे तो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावा आणि त्यासाठी जे प्रयत्न फक्त प्रतिष्ठानच करतंय, साहित्य जल्लोष प्रतिष्ठान, मला असं वाटतं की हे प्रयत्न आणखीन मुळापर्यंत आपल्या पोहोचले पाहिजेत. शाळा शाळांमध्ये असे कार्यक्रम झाले पाहिजेत, कॉलेजेसमध्ये कार्यक्रम झाले पाहिजेत आणि त्यासाठी मला असं वाटतं महानगरपालिकासुद्धा आपल्याला पूर्ण सहकार्य करेल. आतापर्यंत ते करतच आहेत. आमच्यामार्फतसुद्धा इथे सर्व पक्षीय लोकं बसलेली आहेत. सर्वांनी पक्षांमधले मतभेद दूर करून एक मराठी म्हणून, साहित्यिक म्हणून आपण जेव्हा एकत्र येऊ तेव्हाच आपल्या वसईचं आणि खरं जनतेचं हे कल्याण होईल. त्यामुळे मला असं वाटतं ह्या व्यासपीठाचा उपयोग आपण तसा करावा. आणि अशोकजींच्या मनोगतामधनं आलं की त्यांनी खूप प्रकाशनं केली. त्यामध्ये त्यांनी मुख्यतः प्रकाशन केलं, मला आठवतं, मी साक्षीदार आहे, कारण माझ्याच वडिलांच्या पुस्तक आम्ही काय र चिखुल खावा हे विवेक पंडितांनी लिहिलेलं पुस्तक डिंपल पब्लिकेशन मार्फतच गेल्याच वर्षी डॉक्टर नीलमताई गोऱ्हे, आपल्या विधान परिषदेच्या उपसभापती, यांच्या हस्ते वसईमध्येच प्रकाशित झालं होतं. विवेक पंडितांनी, माझे वडील आहेत ते, त्यामुळे मी लहानपणापासून त्यांना बघतीये. चळवळीमध्ये संघर्ष करत असताना त्यांनी आपल्यामधला विचारवंत, आपल्यामधला लेखक हा जागा ठेवला आणि आपला करत असलेला संघर्ष हा लोकांपर्यंत कसा पोहोचेल, सामान्यांपर्यंत कसा पोहोचेल यासाठी ते नेहमी धडपडत राहिले आणि त्यांच्या त्या धडपडण्याला डिंपल पब्लिकेशननी नेहमी साथ दिलेली आहे आणि ते वाचकांपर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यामुळे मी तुमचे खरंच मनापासून आभार व्यक्त करते. तसंच ग्रंथालीचंही मला एक उल्लेख करावा लागेल, कारण आम्ही शाळेत असताना ग्रंथालीची प्रकाशित झालेली अनेक पुस्तकं आम्ही वाचलेली आहेत. वाचनालयांमध्ये ती पुस्तकं असायची. पु ल देशपांडे, वपू काळे, कुसुमाग्रज, सुरेश भट, रणजित देसाई हे माझे आवडते लेखक आणि कवी कवयित्री होते. पण ह्यांची पुस्तकं आम्ही शाळेत असताना आमची स्पर्धा लागायची की ग्रंथालयामधनं आम्हाला ही पुस्तकं कशी मिळतील आणि मग मिळाल्यानंतर अधाशासारखी पुस्तकं आम्ही ती वाचायचो. पण मला एकाच गोष्टीची खंत वाटते की ती वाचनाची परंपरा आता कुठेतरी कमी होत चाललेली आहे. आपल्या मुलांच्या हातामध्ये मोबाईल आलेले आहेत आणि पुस्तकं मात्र कुठेतरी लुप्त झालेली आहेत. तर ती वाचनाची परंपरा आपण वाढवली पाहिजे. आपल्या वसईची संस्कृती ही वैचारिक संस्कृती आहे, सुसंस्कृत वसई आहे आणि ती सुसंस्कृत वसई, वैचारिक संस्कृती, मोठ्यांचा सन्मान करणाऱ्या वसईची संस्कृती ही जर टिकवायची असेल तर आपल्या मुलांच्या हातामध्ये आपण ह्या सगळ्या ज्येष्ठ साहित्यिकांची पुस्तकं परत दिली पाहिजेत आणि त्यासाठी एक चळवळ उभी राहिली पाहिजे. तर मी एवढंच आजच्या दिवशी सगळ्यांना विनंती करेन की ही चळवळ आपण कशी आणखीन मोठी करू शकू ह्यासाठी प्रयत्न करूया. माझी कुठे मदत लागेल ती तुम्ही निश्चित सांगा. सिसिलिया मॅडम, तुमचीसुद्धा पुस्तकं बरीच वाचलेली आहेत. तुमच्या सगळ्यांचे आमच्यावरती, आमच्या पिढीवरती खूप मोठे ऋण आहेत की तुमची पुस्तकं वाचून आमची वैचारिक बांधणी झालेली आहे आणि तशीच वैचारिक बांधणी आपल्या येणाऱ्या पिढीचीही हो अशीच मी या दिवशी सदिच्छा व्यक्त करते आणि साहित्य जल्लोष प्रतिष्ठानाला शुभेच्छा देते आणि असेच कार्यक्रम तुम्ही निरंतर करत राहा अशीच विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.